बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण 11वे. ज्ञानू कुंभार आपल्या साथीदारांसह रावळाच्या मळ्याकडे निघाला होता. नीट काही दिसत नव्हतं, अंदाजानं ही मंडळी चालत होती. खालतं धुळवाडीचं दिवं चमकत होतं. नुकतेच ते कुंडलवाडीवरनं खालते आलं होते. कुंडलवाडीतनं हे टोळकं निघालं तेव्हा अनेक लोक भीतीनं हबकून गेले होते. कित्येकांची बोबडी वळली होती. माधून केकाटणाऱ्या कुत्र्याचं पेकाट एकाच दगडात मोडलं होतं. मग कुंडलवाडीची कुत्री लांब जाऊन भुंकू लागली होती. आता ही माणसं सावकाश निघाली होती. मळा अगदी जवळ आला होता. हिरव्या गर्द उसाचा फड सळसळत होता. त्यातूनच एक वाट मळ्यात गेली होती. उसाबाहेरच्या उघड्या रानात सगळे खाली बसले. ज्ञानून बाबू वाडकरला जवळ बोलावलं आणि म्हटलं, बाळू तू हळूच जा, लांब न बघून ये, उसात दडून बस, किती माणसं आहेत ते बघ. बाबू उठला. हातातला हत्यार नीट सांभाळतो सावकाश निघाला आणि उसातल्या वाटेनं आत घुसला. ज्ञानून बंदूक नीट लोड केली. सगळेजण छुपून आसपास पाहू लागले. दिसून येऊ नये म्हणून कुणी पैरणी काढून गुंडाळून कमरेला बांधल्या. सगळे सज्ज होते. एवढ्यात बाबू वाडकर लपत लपत मागं आला. ज्ञानूच्या कानात कुजबुजला, जेवाय बसायला लागल्या ती. कोणीतरी एक साहेब दिसतो या, सूट पॅन्ट घातली या. अरे रावळा आहे का? हाय की. त्यो लांबनं सुधीक आपल्याला ओळखले. बत्ती लावली या, सगळा झगझगाट पसरलाय. काळ्या रोम रावळानं पांढरा फेक नेहरू शर्ट घातलाय. धोतर बी पांढरं शिपूर आहे. तिला टिपाय लई सोपा आहे. कोण कोण बराळते ती, बहुतेक त्यांनी हाणल्याने दिसतीया. वस्ताद जल्दी करूया, मोका चांगला आहे. गडबड करून वाघ सापळ्यातनं सुटेल, नीट त्याच्यावर बार टाकला पाहिजे, असं म्हणून ज्ञानू उठला. लका फक्त तू चल, तुम्ही जरा बसा रहित, हाक मारलीच तर पळत या.
सर्वांनी होकार दिला आणि मग लखा आणि ज्ञानू सावकाश तिकडं निघाले. हळूच उसात शिरले. चवड्यावर बसून पुढं पुढं सरकत राहिले. तिकडं माणसं दिसत होती, पंगत बसत होती, बसायला टाकत होते. साहेबांना चूळ भरण्यासाठी म्हणून एकजण तांब्या घेऊन आला. साहेब झुकांड्या खात होते, काहीतरी बरळत होते. रावळा सुद्धा डुलत होता. त्याला जास्त झाली होती. सगळा मळा माणसांच्या बोलण्यानं गजबजून गेला होता. अखेर सगळे जेवायला बसले. रावळाचा हात धरून साहेब पानावर बसला. रावळाही बसला. दोघंही आनंदात बोलत होते, पण कुणाचं बोलणं कुणाला समजत नव्हतं. काहीतरी बोलून ते खिदळत होते. दोन तीन पोलीस देखील असेच बडबडत होते. त्यांची बोबडी भाषा ऐकून वाढपे त्यांना हसत होते. पोलिसांची गंमत करीत होते, त्यांची मजा बघत होते. पानावर सगळे वाढून झालं होतं. ते ज्ञानू कुंभारला तिथून दिसत होतं. पंक्तीतल्या सर्व माणसांची तोंड उसाच्या दिशेनं होती. ज्ञानूला रावळा बरोबर दिसत होता. आता जेवायला सुरुवात करता क्षणीच ज्ञानू रावळाच्या छाताड्यावर बार घालणार होता. या ढवाऱ्याच्या कार्यक्रमासाठी रावळानं घुणकीची दोन भयंकर इरसाल माणसं रक्षणासाठी आणली होती. त्यातला एकजण रावळाची रायफल घेऊन बाजूला निवांत उभा राहिला होता. बंदुकीच्या पट्ट्यात डावा हात अडकवून ती त्यानं पायाजवळ लोंबती ठेवली होती आणि डाव्या हाताच्या तळ हातात घुणकी भागातील कडक तंबाखू घेऊन ती सावकाश मळत तो उभा राहिला होता. तंबाखू मळत राहण्यातही त्याला फार गंमत वाटत होती. दुसरा माणूस एक टोकदार चकाकत्या फाळाचा भाला हातात घेऊन सज्ज होता. ज्ञानून सावकाश बंदूक लोड केली आणि नेम धरला. बाळू धनगरला जेवणावर बसला असताना रावळानं उठवून पैसे वेचायला लावून बार घातला होता आणि बाळू धनगर पाखरा ग तडपडत ढेकळात पडला होता. हे ज्ञानूला कळलं होतं. तो सूड घेण्याची भावना ज्ञानूच्या मनात एकदम उफाळून आली आणि एकदम रावळ्या मराता अशा आरोळी ठोकून त्यानं चाप वाढला. धाडकन बार निघाला. तोच ज्ञानूच्या आवाजाच्या दिशेनं तिकडून घुणकीच्या बंदूकधाऱ्या माणसानं गोळी उडवली. ती ज्ञानूला न लागता जवळच बसल्या बाबू वाडकराच्या बरगड्यांना घासून गेली. तसा बाबू घाबरून ओरडलाच. ज्ञानूची माणसं एकदम तिथं पळत आली. रावळा गोळी झाडता क्षणीच एकदम उत्ताना झाला ज्ञानूनं पाहिला होता. ते पाहून ज्ञानू झटकन उठला आणि बाबू वाडकराचा हात धरून म्हणाला, बाबू पळा पळा, काम फत्ते झालं आपलं.
ज्ञानूचे साथीदार तिथं आले होते. ज्ञानूचा हुकूम ऐकून सगळेजण मागे वळले आणि घोडदौड करीत त्यांनी परतीची वाट धरली. वाटेनं ज्ञानू कुंभार सारखे हवेत बार काढीत होता. हे मळ्यातले बंदुकीचे वार दुळवाडीत शांत वातावरणामुळे ऐकू गेले आणि दुळवाडीची माणसं पटापट जागी झाली. मारुतीच्या देवळात झोपलेली दोन माणसं जागी झाली. मायाप्पा, काय रे नाना? उठ उठ, रावळाच्या मळ्यातनं बार ऐकू आलं. आज ढवारा होता नव का? वय, बहुतेक बाळू धनगरला मारलेल्याचा वचपा ज्ञानू कुंभारनं काढलेला दिसतोय. वय, आईला मर्द तिच्या आईला, गावाची आग तरी गेली. निंबाळकर साहेबांची जीप धुळवाडीत अतिवेगानं घुसली. स्टँडवर बसलेली माणसं पटापट उठून उभी राहून त्या गाडीकडे आश्चर्याने पाहू लागले. वेळ सकाळची होती. केशरी रंगाची मंद किरणे धुळवाडीवर मोरपिसासारखी हलकीच उतरली होती. कौलारू घराणा कोवळ्या उन्हाचा नारंगी वर्ख काढू लागला होता. कौलातून वर आलेला धूर तिथेच धुकं साकाळल्यासारखा विसावला होता. गावातील उंच झाडांचे शेंडे नारंगी उन्हात न्हात होते. अशावेळी निंबाळकरांची जीप धुळवाडीत घुसली होती आणि गावातून वळसे घेत निघाली होती. हळूहळू ती रावळा धनगराच्या भव्य वाड्यापुढे उभी राहिली. गोरा पान आणि तरणा बांड निंबाळकर साहेब टुनकन उडी मारून खाली उतरला. त्याच्या अंगावर खाकी ड्रेस होता. नारिंगी रंगाचा कातडी बेल्ट झळकत होता. गाडीतली सगळी मंडळी उतरली. रावळाचा गडी स्वागताला होताच. त्यानं सर्वांना आत नेलं. तोपर्यंत गड्यांनी बैठक टाकली. रावळाचा वाडा चौसोपी होता. वाड्यात गेल्यानंतर आणखी पायऱ्या चढून जावं लागे. वाड्यात एका बाजूस जनावरांचा गोठा होता. तुस्त आणि खिल्लारी बैलांची गवाण ओल्या वैरणीने गच्च भरली होती. काळ्या करंद पुष्ट म्हशी होत्या. खिल्लारी खोंडांच्या पैदाशीसाठी तसल्याच खिल्लारी गायी पाळल्या होत्या. गड्यांनी शेणघाण काढून गोठा नुकताच स्वच्छ केला होता. बैलांना पेंड भरत ठेवायचं चाललं होतं. एक दोन गडी म्हशीच्या धारा काढण्यात गुंग होते. धारा काढताना त्यांचे हात भरून येत होते. काही लोक म्हशी दूध जास्त देत नाहीत म्हणून म्हशींच्यावर चिडत. इथं मात्र म्हशी दूध जास्त देतात म्हणून धार काढणारे गडी चिडत असत. धार काढताना दंड भरून येतात व बोटं दुखतात म्हणून गडी फार संतापत. क्वचित थानात तसेच दूध ठेवून रेडकं सोडीत. त्यामुळं रेडकंसुद्धा तयार आणि गुटगुटीत दिसत.
ज्ञानूच्या गोळीबारानं त्या दिवशी फौजदार व रावळा चांगलेच जखमी झाले होते. गोळीनं रावळाची मांडी फोडली होती, तर एक गोळी फौजदाराच्या बरगडला चाटून गेली होती. गोळीबारानंतर सगळी मंडळी जेवण टाकून धावली होती. काही धनगर पळत गेली होती. पोलिसांनी आणि काही धनगरांनी फौजदारांनी रावळाला ताबडतोब गाडीत घालून कोल्हापूर गाठलं होतं. रावळाचं धोतर मांडीतून वाहणाऱ्या रक्तानं चिंब झालं होतं. किसन धनगरानं आपल्या कोशा पटक्यानं रावळाची जखमी मांडी आळपली होती, तर फौजदार बरगडीवर हात दाबून गाडीत कलंडून विवळत होता. रावळा बरा होऊन घरी आला होता. निंबाळकर साहेबांनी एक उंची सिगारेट शिलगावली. ती ओढत ते वाड्याचे निरीक्षण करू लागले. त्यांना ते खेड्यातले चित्र अतिशय रम्य वाटत होतं. रावळासारखा बडा श्रीमंत माणूस त्यांनी मुद्दाम हाताशी धरला होता. ज्ञानू कुंभाराची पुंडाई त्याच्या मदतीनंच उकडून टाकायची होती त्यांना. रावळा बैठकीत येईपर्यंत सर्वांच्या गप्पा सुरू झाल्या. विषय निघत निघत ज्ञानू कुंभारावरच येऊन ठेपला. कुंभाराचं नाव निघताच फौजदाराच्या कपाळाची शिर उठली. फौजदार बोलला, दिसल तिथं गोळी घातली पाहिजे कुंभारड्याला. दिसायला तर पाहिजे. नदाफ हवालदार, दिसायला जातोय कुठे, पण आपले लोक सामील दिसतात त्याला, म्हणून तो निसटतोय. अतिशय चलाक आहे तो, वाऱ्याच्या गतीनं पळतो म्हणतात. कांचुंबरीच्या छाप्यात तसंच झालं साहेब. तिथं मळ्यात तो राहतो ही पक्की बातमी होती म्हणून आपण गेलो, तर नुकताच तो गावात गेल्याचं कळलं. तिथं जाऊन पाहतो तर सरपंचाला ठोकून तो पसारही झाला होता वाटेगावला. आपण जीप सोडली पण निसटला झाला. काहीतरी निराळी युक्ती केली पाहिजे त्याला. काय निराळी युक्ती करावी साहेब? वेश पालटून जावावा असं वाटतं मला. म्हणजे त्याला जर कळले तर तुमचा वेश तिथंच निघेल. नदाफला मागं त्यानं मोकळा सोडला म्हणून बरं, नाहीतर त्यानं चांगलाच कुंबलला असता नदाफला. फौजदारानं असं म्हटलं ते निंबाळकर साहेब आणि नदाफ यांना बरं वाटलं नाही. एवढ्यात रावळा आंघोळ करून व कपडे बदलून बैठकीत आला. तो अजून थोडा लंगडत चालला होता. त्यानं सर्वांना रामराम केला. साहेबांनी त्याला आपल्याजवळ जागा दिली. बाकीची मंडळी जरा इकडं तिकडं हलली. हां, कशी काय आहे तब्येत? बरी आहे साहेब. कुंभार घावल्याशिवाय आता मला चैन पडायची नाही. माझ्याच मळ्यात येऊन माझ्यावर गोळीबार केला त्यानं. एवढंच काय, तुम्हाला गोळी घालावी त्यानं, आणि तरी बी पोलीस खातं गप्प बसलंय.
रावळा आबा, पोलीस खातं गप्प बसलेलं नाही. तो माणूस कुठं असतो तेच सापडत नाही. थेलूरला वेढा देऊन पाहिला, कोंडी सावकाराच्या मळ्यावर छापा घातला, वारेगीरवर ही धाड घातली, पण तो काही हाती लागेना. एवढ्यात एक गडी बैठकीत आला. रावळानं त्याला विचारलं, काय हिंदूराव, आज काय जोडणी करायची मळ्यातली? खालतीकडं 6 गडी पाठवा आणि लावून उरकून घ्या. वरत धोंड्याला जाऊ द्या वैरण काडीला. मग तो माणूस गेला आणि दुसरा एक घरकाम्या स्टीलचा पाण्याचा तांब्या घेऊन आला. तेवढ्यात ट्रेमधून गड्यानं केशरी दुधाचे प्याले आणले. मग ते रावळाने सर्वांना दिले. आपणही एक घेतला. मग एक गावातला धनगराचा माणूस इथं आला. दुधाचं घोट घेत घेतच सर्वजण बोलत होते. तो माणूस तिथं पाहून रावळानं लगेच विचारलं, का रे, नागोजी तात्या आलेत, पाठवून दे त्यांना. सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. नागोजी तात्या त्या सर्वांचा आवडता माणूस. 5-10 मिनिटातच नागोजी आला. बैठकीत येऊन त्याने सर्वांना रामराम केला. इस्लामपुरात राहिल्यापासून नागोजीच्या तब्येतीत खूपच सुधारणा झाली होती. नागोजी मूळचाच गोरा पान, त्यात इस्लामपूरला गेल्यापासून तो भक्कम झाला होता. ज्ञानू कुंभारला निकालात काढायचा ही त्याची ईर्ष्या. अंगात काळा उलनचा कोट आणि आर दिलेला भगवा फेटा. नागोजी उंच आणि देखना, कुणावरही त्याची छाप पडे. साहेबांनी त्याला म्हटलं, दुधात साखर म्हणतात ती हीच, आम्ही मात्र साखरेत दूध वतून पिणार. हा नागोजी. रावळा आबा, आणि तुम्ही चरबीभर दुधाचं पैलवान, तुम्हाला एका पेल्यानं काय होणार? तुम्ही बोकडाच्या नळ्या खावा आणि आम्हाला दुधाचं पाणी प्यायला लावून कौतुक करा. नागोजी, तुम्हाला पाहिजेत का नळ्या बोकडाच्या? कधी येताय सांगा कोल्हापूरला? आता वळू बुकुड पाडल्याशिवाय काय नाही बघा, लई माजलाय त्यो. ज्ञानू कुंभाराबद्दल नागोजी म्हणाला, पण सापडतोय कुठं त्यो? सापडायला जातोय कुठं त्यो? नागोजी, म्हणजे वाघेरीत भनीच्या घरात राहायला दडून. नक्की? होय, पक्की बातमी मला लागली या. मग पकडूया तर. साहेब, तुम्हाला त्यो गावत कसा नाही हेच मला नवल वाटतंय. असा कोण लागून गेलाय त्यो? चाक फिरवीत मडकी करीत बसायची जात तिची. त्यो त्यो आता टग्या झालाय.
तुम्ही पकडता का? साहेब, आम्ही पकडला तर मुडदा पाडूनच हवाली करू तुमच्या. जिवंत पकडा असा आदेश आहे सरकारचा. सरकारलाही असला कसला ज्ञानू कुंभार आहे तो बघायचा आहे. मग फसवून पकडला तर? रावळा, तो कसा? सगळे कान देऊन ऐकू लागले आणि थोड्याच अवधीत रावळाने त्याला एक युक्ती सांगितली. त्याला एक चिठ्ठी पाठवायची. काय म्हणून? खरा मराठा कुंभार असशील तर मला थेलूर स्टँडवर भेट, मी पण तिथं एकटा येतो, विश्वासघात करत नाही, अशी चिठ्ठी द्यायची. एवढ्या चिठ्ठीवर येईल? येईल की, फक्त स्टँडवर तुम्ही एकटं पाहिजे. थेलूरच्या स्टँडजवळच्या पुलाखाली पोलीस पार्टी सज्ज ठेवा. पुलाच्या सडकवर तुम्ही खुर्ची टाकून बसा. लांबनं त्यो बघेल. एकटा हायसा म्हटल्यावर त्यो धाडस करेल. तसं लई धाडशी आहे ते. बरं, पाहूया काय होतंय ते. तुम्ही त्याला विश्वासात घेतलं तर ते येईल. फार स्वाभिमानी आहे म्हण. नदाफ हवालदाराने ही माहिती पुरवली. पण कुंभार स्वाभिमानी आहे हे वाक्य रावळाला खटकलं. वैऱ्याचे हे गुण त्याच्या कानाला गोड लागले नाहीत. त्याला चिठ्ठी पाठवून विश्वासघाताने पकडायचे ठरले व मग बैठक उठली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.